खंदेरीचा वेताळ देवाच्या दर्शनाचा प्रवास सुरू झालेला आहे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. मोदी साहेबांनी उद्घाटन केलेल्या या ब्रिजच्या आपण वरून न जाता खालून जाणार आहोत. आणि असा भला मोठा हा ब्रिज अटल सेतू.
खंदेरी उंदेरी.
आज आम्ही वेताळ देवाच्या दर्शनासाठी खंदेरी या ठिकाणी आलेलो आहोत.
हा वेताळ देव शंकराचा अवतार आहे आणि हा देव वर्षाला तिला तिलानी वाढते आणि नवसाला पावते. वेताळ देव महाराज की जय.
या ठिकाणी आपण ज्यावेळी दगडाने असा ठोका मारतो त्यावेळी आवाज जरा आपल्याला वेगळ्या प्रकारचा ऐकू येते. तर अशा पायऱ्या चरत चरत आपण लाईट हाऊसवर जाऊ. और अपने ये पूरे मुंबई में या महाराष्ट्र में ऐसे कितने लाइट हाउस है आपके?
मुंबई डिस्ट्रिक्ट में 18 लाइट हाउस है.
अरे वा वा वा. आणि अथांग समुद्र प्रेमामध्ये एवढा पागल झालाय ना, त्याचा त्याला सुचत नाही. अविस्मरणीय प्रवास आणि खंदेरी फोर्टवर असणारा हा लाईट हाऊस याचा पूर्ण श्रेय आहे आपल्या मंगेश भावाला. त्यांनी स्वतःहून कॉल करून मला सांगितलं का आपल्याला खंदेरी फोर्टवर जायचं आहे. वाघिवलीच्या आता बंदराला पोहोचलेलो आहोत आणि आपली होडी लागलेली आहे बंदराला. त्यामध्ये आपला सर्व सामान लोड केला आहे. हा मंगेश भाई आहे, कालोखामध्ये काही दिसत नाही. सकाळचे 6:30 वाजले. ही अशी पब्लिक आपल्या बोटीमध्ये बसलेली आहे, बघू शकता मित्रांनो. गणपती बाप्पा मंगल मूर्ती एकविरा माते की
वेताळ देवा की
जय. आज आपला खंदेरीचा वेताळ देवाच्या दर्शनाचा प्रवास सुरू झालेला आहे वाघिवलीच्या बंदरावरून आणि आपली बोट त्या प्रवासाला रवाना होत आहे. छत्रपती शिवाजी महाराज के, छत्रपती संभाजी महाराज के,
वेताळ देवा की
जय. रिकामी बोट आहे. चला पनवेल पनवेल. आता पोहोचलो ना आपण दिवाल्या गावाच्या जेटीवरती. ह्या अशा बोटी लागलेल्या आहेत सगळ्या. स्पीड बोट आहेत पोलिसांसाठी. बोटीवरचा प्रवास हा आज अनुभवायला भेटते आपल्या मित्र मंगेश दादा भोईर याच्यामुळे. बोटीचा ड्रायव्हर मंगेश भोईर, ऑपरेटर.
Suryadev. Chhatrapati Shivaji Maharaj की जय. मित्रांनो, आता आपल्या अरबी समुद्रामध्ये आपण पोहोचलेलो आहोत आणि आता थोड्याच वेळात या समोर दिसतंय का तुम्हाला मोराव्याचा गणपती, हा समुद्रामध्ये गाववालेही बांधलं मंदिर आणि दर चतुर्थीला भाविक भक्तांची या ठिकाणी खूप गर्दी असते. मोराव्याच्या गणपती बाप्पाला आपण हा नारळ अर्पण केलेला आहे. गणपती बाप्पा मोरया. आताच आपल्या नरेंद्र मोदी यांनी उद्घाटन केलेला अटल सेतू. मित्रांनो, तुम्ही सेतूच्या वरून जाता, आता आम्ही सेतूच्या खालून जाणार आहोत. जय. आणि अशा प्रकारे आपण बहिरी देवाला श्रीफल अर्पण केलेला आहे.
12 महिने पाण्यात राहतो, 3 दिवस फक्त 12 महिन्यात नाही येतात.
आणि मोदी साहेबांनी उद्घाटन केलेल्या या ब्रिजच्या आपण वरून न जाता खालून जाणार आहोत. आणि असा भला मोठा हा ब्रिज अटल सेतू आणि बघू शकता एकदम भारी वाटतंय, जबरदस्त, ऑसम असा हा लांब लचक पूल आपण या ब्रिजच्या खालून क्रॉस केलेली आहे आपली ही होडी. आणि हा ब्रिज तुम्ही खालून बघा, तुम्ही स्टेटसला आम्हाला वरून दाखवता, आम्ही तुम्हाला खालून दाखवतो. जस्ट आपण आता अटल सेतू क्रॉस केलेला आहे, आपली होडी क्रॉस करून खाली चाललेली आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला दाखवतो की एक गोष्ट, आणि या गोष्टीचा गर्व नाही तर आम्ही माज करतो. राष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा हा भगवा ध्वज. आता मस्तपैकी जेवायला बसलो ना मी, तो आपल्यासोबत आहे सोयाबीनची भाजी, त्यानंतर आपली भाकरी. आणि मंगेश भाई काय आणलं जेवायला?
आंबाडा.
सोयाबीनची भाजी आहे मस्तपैकी, त्यानंतर भाकरी मस्त खाऊन घेऊ. एक एक पक्षी बुर्जी आंबाडा खातो. आजचा प्रवास आपल्या मंगेश दादाच्या मुलं आपला होत आहे, लय भारी वाटला. आणि ही घारापुरी आपली, घारापुरीचा बेट. मित्रांनो, स्पीड बोट जबरदस्त. डेंजर, हीच खरी मजा. लाटांवर होडी डोलतय. कम ऑन बेबी, मस्त आलं बघ, कधी तरी आलं सुदर्शन चक्राच्या पाठी कधी आलं. एक नंबर.
आपल्याला दिसत असेल काशाचा खडक, ज्याला आपली रामदास बोट धडकून अपघात झाला होता, त्याच खडकाला आपण आता श्रीफल अर्पण करणार आहोत. खंदेरी उंदेरी.
डिझेल टाकी चालू आहे.
डिझेल भरत लावल्या आता. ह्यो समोर आहे तो उंदेरी किल्ला आणि मित्रांनो, हा खंदेरी किल्ला. तब्बल 4 तासाचा प्रवास करून आपण आता खंदेरी किल्ल्यावर पोहोचलेलो आहोत. स्वप्नील भाया, कसा वाटला?
मस्त वाटला.
आपण पोहोचलेलो आहोत खंदेरी किल्ल्यावर आणि आता बोटीमधला सगळं सामान काढू आणि नंतर जाऊया वरती. आता भाववाल्यांची सेवा सुरू झालेली आहे. बोईस कार्य आणलेले आहे सगळे, बघू शकता हो. आता दुपारच्या जेवणाला
रस्सा करता, फ्राय करता, तुम्हाला बघा, कोंबड्या कोंबड्या बनवा.
कोंबड्या पण आणलेले आहेत काय काका?
बनवायची आहे त्यांनी तंदुरी बनवा, ज्याला फिश फ्राय करायची त्यांनी फिश फ्राय करा, बरोबर आहे का?
नको करू जास्ती, नको करू जास्ती, आमच्या विक्रम देवाची तर वस्ती मच्छीने सस्ती, पण आहे ताजी ताजी, खाताना लागते अंगाला मस्ती. का करा टाका हेर, वडा वडा करा तरी टाका मा तोडा हेर.
बरोबर ना तोडा तो मी तेरे को तोडा. आव लालता. आता आपण पहिले आहे ना जाऊन वेताळ देवाचं दर्शन घेऊ, त्यानंतर आपला कुठला काम असेल तो करू. तर चला जाऊया मंदिरामध्ये देवाचं दर्शन घेण्यासाठी. आपल्या देवाचा मंदिर. आज आम्ही वेताळ देवाच्या दर्शनासाठी खंदेरी या ठिकाणी आलेलो आहोत आणि आपल्या वेताळ देवाची महती आणि तशीच माहिती आपल्याला इथले काका देणार आहेत.
हा वेताळ देव शंकराचा अवतार आहे आणि हा त्याचा घंटा जुन्या पुराण्या काळातला, म्हणजे 1891चा घंटा आहे. आणि हा देव वर्षाला तिला तिलानी वाढते आणि नवसाला पावते. कोण नवस बोलले का नवसाला पावते, कोण घंटा आणते, कोण बकरा आणते. आणि आमच्या इकडे जो कोण नवीन बोट बांधेल तर पहिली इकडे देवाला भेटीला मानपान देतात, मग बाहेर जातात. देवाचं मंदिर जुनं पुराणच आहे, काही चेंज नाही केलं, फक्त लाद्या आणि ते वरती वादलाने पत्रे गेले म्हणून ते पत्रे चेंज केले, बाकी सगळं हे जुनं पुराण आहे. हे मंदिर 100 रुपयात बांधलेलं आहे. मायनाथ भंडारी म्हणून मावला होता शिवरायांचा, त्यांनी पहिलं मंदिर बांधलं आणि नंतर किल्ल्याला सुरुवात केली.
मंदिरामध्ये देवपूजा किंवा इथे सेवा किंवा येणाऱ्या भाविक भक्तांसाठी म्हणजे सेवा कोण करते?
सेवा मीच करतो. आमची तिसरी पिढी.
मित्रांनो, आपण देवाच्या भक्तीसाठी आपण इथे येतो, देवाचं दर्शन घेतो, पण याच ठिकाणी आल्यानंतर आपल्याला देवस्थानाचं पावित्र्य राखणं हे आपली जिम्मेदारी आहे, ती आपण निभावली पाहिजे.
जिम्मेदारी.
कुठल्याही मंदिरामध्ये गेल्यानंतर आपण त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा कचरा न करता व्यवस्थित स्वच्छता ठेवली पाहिजे. देव आणि इथली परंपरा ही आपल्याला राखायची आहे.
वेताळ देव महाराज की जय.
माशाची जी सोंड आहे ती, तो शस्त्र आहे देवाचा.
हे शस्त्र आहे देवाचं. हा सोंडाला म्हणून मासा आहे, त्याला असते ते. हे पुढचा भाग तो तलवार घेऊन येतात, ते देवाचं शस्त्र आहे. ते मांस विकतात, म्हणजे कोणाला मिळाला काही ते आणतातच ते. बोटीचं नाव म्हणजे मालकाचं नाव, कोणचं मुलांचं वगैरे ते सगळं नाव नंबर टाकून आणतात ते आणि इथे अर्पण करतात.
तर मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता माशाचा पुढचा जो दाताचा भाग असतो म्हणजे सोंड, तर हा देवाचा शस्त्र आहे. वेताळ देवाचा मंदिर. जय श्रीराम, प्रभू श्री रामचंद्र की जय.
हा दगड गोल होता आणि तो त्याला म्हणजे त्यांनी घरी ठेवलेला तो, आणि त्याला अचानक तो नडायला लागला, त्याचं ॲक्सिडेंट झालं, परत प्लस त्याचं ऑपरेशन झालं, परत त्याला खर्च आला, त्याच्या लक्षातच नाही, ॲटोमॅटिक देवाचा आकार आला त्याला. त्याला समजलं काय हा दगड मी इकडनं दिलेला, ते तो स्वतः समजल्या समजल्या त्या दिवशी चाललं आणि आम्हाला त्यांनी सांगितलं, बोलते हा दगड एकदम गोल होता, देवाचा आकार आला ॲटोमॅटिक.
बरोबर. आला. म्हणजे त्याच्यावरून आपल्याला सर्वांना कळल
म्हणजे त्यांनी सांगितला त्याचा अनुभव.
कळलं.
का बाबा इथं आलेला काही वस्तू नेऊ शकत नाही आपण.
नाही, नेतच नाही आमची लोक ना. आता बोटी बिटीला दगड लागतात ना, आता इथून न्याला ना तर मच्छीच नाही मिळणार.
हा मंदिराच्या बाहेरचा परिसर आणि या ठिकाणी बघू शकता प्रत्येक दगडावर काही ना काही लिहिलेलं आहे. असं कोणीच लिहू नका
माहिती मागे.
आणि हे चुकीचं आहे ते लिहितात ते का आपला किल्ला आपल्या बापाचा नाही आपलं नाव टाकायला.
करता. बरोबर आहे. काका, तुमचं नाव काय?
माझे योगेश वेताळ.
शिपरी कारत लावली. आता टोपलीन बघा आपल्याला शिप्यांच्या गोल्या एकदाच आलेल्या आहेत. शिपरी पोराला घेतली. मंगेश दादा खूप मेहनतीने बाल आपला काम करते आणि शिपरीचं गोलं काढतंय. हा बघा असा गोला असतंय.
ए धीरू, आता काय करू? पॅक भरू का नको भरू? नाही, मी आता हा ग्लास किती सुंदर, दारूच्या पाठी, नदीच्या काठी नाही, दारूच्या पाठी. सम्या काय बोलतोय तुला उमिया, नको व्हिडिओ करू, सांग रे गाण्या.
मंगेश भाई कसा चाललाय?
मस्त.
मस्त. याई बाव बी बनवलेला आहे, शेंगा घेतल्या चाललाय. आणि इकडं माझं जेवण आहे, भाकरी आणि आपली सोयाबीनची भाजी, कांदा बिंदा. सो असा हा दुपारचा आपला लंच टाइम. या जेवायला. हे बाई, ही मंगाईनी शिपरी काढली ना, ही आता एवढी काढली. आता लंच टाइम आहे, लंच टाइम झाल्यानंतर पुन्हा पुन्हा नंतर काढायला जाऊ. जेवायला काय?
जेवायला चिकन आहे मस्त पैकी ना, आम्ही चिकन बनवलं, चिकन.
खा दबा के.
डब्बा के खायचं, खंदेरी उंदीर आम्ही आहोत.
कसा वाटतंय आजचा प्रवास? आज आपण खंदेरीला आलो द्या.
एकदम चांगला वाटतं आम्हाला.
इथला नियोजन कोणी केला आजचा इथला येण्याचा?
हा नियोजन वाघोलीवाली माणसं आणि मी केला, दोघं मिळून श्री हा सर्व नियोजन आम्ही केलं मित्रांनी.
याजही येडं चाललं बघा बरं. पोरीचा नाद म्हणजे लईच बेकार. प्रेमामध्ये एवढा पागल झालाय ना, त्याचा त्याला सुचन नाही. नाही नाही झेलं ना तर आवरी माणसांनी नाही पिवावी.
जेवताना चिकन मटणाशी जेवत जा, माहितीये का? लास्टला राहिल्या वय ना नुसते हरकान नल्या भेटतान.
ये बड़ी अच्छी बात कही आप.
<laughs>
मी माझ्या मित्रमंडळींना घेऊन आलोय.
आज मी पण या खंदेरी किल्ल्यावर पहिल्यांदाच आलोय आणि माझा मित्र मंगेश आणि सोबत त्यांचेच काका आहेत, त्यांनी हा नियोजन केला आणि त्यांच्यामुळे आम्हाला या खंदेरी किल्ल्यावर येण्याचं भाग्य लाभलं.
भाजी घेतली तव्यावर शिजवायला, तेल नाही टाकला भाई तर आली कच्ची. तुला काय सांगू भाई, पार्टी केली आम्ही पण त्या ताजी ताजी मच्छी गाबोलीवाली.
अरे वा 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 वा,
नशीब मच्छीच बोला.
मनापून तोच बोला. अरे वा वा वा, पोरांसाठी स्पेशल काळजी डेट. या आई बिचारी काय केला, हालत जास्त टाकलेली. साधा काम नाही. मग हे काकाही त्यांना दिलं त्यांना आता व्यवस्थित करून. किती वेळेला म्हणजे असा हा अनुभवलाय तुम्ही प्रवास? पहिल्यांदाच. मी पण फर्स्ट टाइम.
एक नंबर प्रवास.
एक नंबर.
हे प्रवास मी विसरू शकणार नाही.
अरे वा, पहिल्यांदा जरा शब्द व्यवस्थित उच्चारलंस. धीरज भाय, काय मग कसा चाललाय आजचा प्रवास?
समुद्रात आलो, एन्जॉय केला, आता मटणाशी जेवायला बसलाय. या जेवायला.
इकडे पहिल्यांदा आलोय, मस्त वाटला.
इथं वरती हॅलिपॅड आहे. आता हॅलिपॅड बघायला आपण नंतर जाऊ, आधी पहिले समुद्र बघूया. ही बाई अशी एंट्री आहे. अरे वा वा वा. आणि अथांग समुद्र आपल्याला बघायला भेटतोय. यो अथांग समुद्र जबरदस्त, जिथपर्यंत नजर जाईल तिथपर्यंत हा पाणी. खालती उतरलोय, समुद्रात आलोय आणि खाली उतरल्यावर एकदम ऑसमच फिलिंग येते. दगडा बघा, प्रत्येक दगडाला गोल आकार आलेला आहे. पाण्याचं गाव सोसून सोसून त्यांना आकार जरा गोल झालाय. आणि यो समोर बघा, हा समोर आहे लाईट हाऊस आहे. आणि आता हे लाईट हाऊस आपण जाऊ आणि बघूया. तटबंदी पण थोडीशी ढासळलेली आहे, याच्याकडं प्रशासनाचं बहुतेक लक्ष नाही, दुर्लक्ष केल्यासारखं आहे थोडाफार. आणि रचना बघू शकता, ही तटबंदी आहे. या एंट्रीमधून आता यो समोर जो दिसतंय ना, या एंट्रीमधून आपण बाहेर आलो. आणि असा आपला खंदेरी किल्ल्याचा तटबंदीची भिंत आहे. आता वरती आपण जाऊ लाईट हाऊस आणि लाईट हाऊस बघून घेऊ वरून. आणि त्यानंतर वरून त्या समोरच्या कमानीला आपण होतो, तिथून आता चालत चालत आलो. त्यानंतर हा लाईट हाऊस, लाईट हाऊसला जातानाच इथे एक तलाव दिसतोय आपल्याला. आणि खासियत अशी आहे का एवढ्या उंचीवर हा तलाव आहे आणि या तल्याचं पाणी हा गोड आहे. जसा आपल्या जंजिरा फोर्टवर, जंजिरा किल्ल्यावर जसा गोड्या पाण्याचा तलाव आहे ना, तसंच या ठिकाणी पण गोड्या पाण्याचा तलाव आहे. तर अशा पायऱ्या चढत चढत आपण लाईट हाऊसवर जाऊ. वरती लाईट हाऊसला आल्यावर असा आपल्याला मस्त एक नजारा बघायला भेटतंय. आणि हा आपल्या समोर आहे हा लाईट हाऊस, कान्होजी आंग्रे दीपगृह, 1993ला बांधलेला हा लाईट हाऊस. हा समोरून टावर. लाईट हाऊसमध्ये आपण जात आहोत. टॉप फ्लोअरवरून असा हा नजारा आपल्याला बघायला भेटते, अनुभवायला मिळते. त्या ठिकाणी पण बघा कातल बघायला भेटते. आणि मित्रांनो, हे समोर 3 टेंट आहेत ना, यामध्ये आज आपली वस्ती आहे. याच ब्रिजवर आपण मगाशी शिपरी काढण्यासाठी गेलो होतो. असा आपला लाईट हाऊसमधून नजारा भेटते बघायला. आपका नाम क्या है?
उमेश कुमार मंडल। मेरा पद जो है ना नेविगेशन असिस्टेंट ग्रेड 3 है।
आता मेन आपण आलेलो आहोत वरती. आणि हा बघू शकता लॅम्प लाईट हाऊसचा.
कान्होजी आंग्रे लाइट हाउस का जो कैरेक्टरिस्टिक्स है वो दो फ्लैश जो है ना 10 सेकेंड में निकलेंगे।
और ये टावर की ऊंचाई कितनी है?
टावर की ऊंचाई अगर सी लेवल से देखेंगे तो 47 मीटर है, बट अभी जो जहाँ से चढ़ के हम लोग आए वहाँ से यहाँ तक 17 मीटर है।
ये पर्दा कब निकालते हैं?
पर्दा शाम को निकालते।
जानकारी देने के लिए धन्यवाद. धन्यवाद. आज बऱ्याच दिवसापासून आपला वर्गमित्र मंगेश दादा भोईर याच्यासोबत हा मस्त अविस्मरणीय प्रवास. दिवसभरापासून आम्ही बोटीमध्ये प्रवास केला. प्रवास केल्यानंतर मस्त जेवण केला. जेवण केल्यानंतर हा खंदेरी फोर्ट आणि खंदेरी फोर्टवर असणारा हा लाईट हाऊस आणि याचं पूर्ण श्रेय म्हणजे इथे येण्याचं किंवा मला घेऊन येण्याचं याचा पूर्ण श्रेय आहे आपल्या मंगेश भावाला. त्यांनी स्वतःहून कॉल करून मला सांगितलं का आपल्याला खंदेरी फोर्टवर जायचं आहे आणि तू नक्कीच ये. आणि मी आलो त्याच्यासोबत आणि मला छान आणि चांगला असा अनुभव घ्यायला भेटला. इथला दुसरा मेन आकर्षण म्हणजे तो एक दगड आहे. त्या दगडावर आपण दगडाने ठोकं मारलं तर एक वेगळ्याच प्रकारचा आवाज येते आणि तो आता आपण अनुभवू. चला जाऊया ते दगडाजवळ. खंदेरी फोर्टवर आल्यानंतर हा जो पार्ट बघताय तुम्ही, हा दगड दुसऱ्या नंबरवर आहे, म्हणजे इथला आकर्षण मेन. आणि या दगडावर जे होल दिसतात ना, या ठिकाणी आपण ज्यावेळी दगडाने असा ठोका मारतो त्यावेळी आवाज जरा आपल्याला वेगळ्या प्रकारचा ऐकू येते. सो आता आपण तो अनुभवू. खरोखर एकदम भारी फिलिंग आहे आणि एक अनुभव पण वेगळा आहे. माइंडमध्ये जरा थोडासा म्हणजे असा विचार येते का एका दगडावर आपण दगड मारल्यानंतर असा आवाज कसा येऊ शकतो. कारण आता आपण दुसऱ्या ठिकाणी एकदा ट्राय करू. आला काय फील जाणवलं तुम्हाला? बघा, म्हणजे एकदम ठाक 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 जोरात आवाज येतो. आणि इकडे बघा, हा आवाज जरा वेगळाच आहे.
हॅलो.
आता या ठिकाणी आपले मंगेश बंधू याचा अनुभव घेतील आणि आपल्याला सांगतील कसा वाटला ते. एकदम हार्ड आवाज येते ना.
कुठं पण मारा, आवाज तसाच येणार.
दगड सेम आहे पण आवाजामध्ये फरक जाणवते आपल्याला. ए मी काय बोलतोय, अरे पण इथं ही उंटाची डोचकी काय करतोय बघ.
उंटाची डोसकी. ओ नो,
ओ नो, हे क्या हो गया?
उंटाची डोसकी जाऊन,
डोचीच नाही फक्त मान आहे.
उंटाची डोसकी जाऊन.
सो असा हा झाड आहे आणि झाडाचा खोड बघा इथपर्यंत संपला आहे. लाईट हाऊसवर गेल्यानंतर तिथे ते उमेश कुमार होते, त्यांना विचारलं की या ठिकाणी कोणकोणती धार्मिक स्थळं आहेत, तर ते काय बोलले, हिंदू, मुस्लिम, शीख आणि बौद्ध सर्वांची मंदिरं या ठिकाणी आहेत. आपले हनुमंताचं मंदिर, गणपतीचं मंदिर, अशी खूप मंदिरं या ठिकाणी आहेत. यो इथं बाव ठेवलं आणि बोईट कारी बनवीत ठेवलं. यो मेन काम चार्जिंगला बा नंबर लागलेला इथं, नंबर जातील तिथं जुगाड काहीतरी केलाच पाहिजे. काय बुजीत लावलाय? कोंबडी का?
कोंबडी कापली ना, कोंबडी पुजाचा जुगाड चालू आहे इथं. ए दादूस, तुला बायको आहे का नाही? हा, मग तो बघ कशी बायकोशी बोलत बसलाय. हा,
एक नंबर मेंटल आहे तो.
बायकोशी बोलत बसलाय. घरी गेल्यावर भेटेल, घे टाईम. शिंगा उकरल्यान काय?
हो, हे काय शेंगा उकळल्यात आम्ही.
शिंगा पण उकरल्यान मस्तपैकी.
आणि आता बोईट मच्छी आम्ही मस्तपैकी ना आम्ही आता कालवण करीत लावलाय मस्तपैकी ना, एक नंबर. आणि नंतरला कोंबड्या कापायला घेतलेल्या आहेत. कोंबड्या पण आम्ही आणखीन कोंबड्या पण बनवायचे आहेत. आता सध्या मच्छी आहे आपली बोईट मच्छी, बघू शकता तुम्ही.
खास म्हणजे एन्जॉय करता करता व्हिडिओ बनवतोय. सो कशी झाली, आडी नडी झाली असेल सांभाळून घ्या, कारण थोडासा एन्जॉय पण करतो, काम पण करतो, मदत पण करतो. आणि मगाशी मी भाजी बनवली, सो मोबाईल चार्जिंगला ठेवल्यामुळं ती काही दाखवता नाही आली. मस्त कांदा टमाट्याची भाजी केली. इकडे यांचा नॉनव्हेजचं काम चालू आहे. आता तुम्ही व्हिडिओमध्ये बघितला असेल तर ही पोरं होती मड कोलीवाड्याची. फुल एन्जॉय चाललेला आहे. आणि खास म्हणजे इथे 3 दिवस त्या स्टे केला. स्टे केल्यानंतर वेताल देवाचा मंदिराचा जो परिसर आहे त्याने तो स्वच्छ केला आहे. आणि नक्कीच तुम्हाला हे ओव्हरऑल व्हिडिओ आवडले असेल. आता मस्त झोपायची तयारी सुरू आहे. आता लवकरच झोपू आणि भेटू पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. Tata, bye bye, take care, see you then again. स्वतःची काळजी घ्या, मस्त राहा, कामामध्ये व्यस्त राहा. Bye bye, love you guys.